जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता. Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर संध्याकाळ झालेली आहे आणि आमचं चालू होतं स्वयंपाकाचा बेत. तर आज आम्ही अशी मस्तपैकी झणझणीत आणि एकदम भारी अशी होणारी, सोप्या पद्धतीने बनणारी अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहे.
तर पहा, आता आम्हाला सोयाबीन वडा बनवायचा आहे आणि एकदम म्हणजे कोरडा बनवायचा आहे, तर रशाचा नाही बनवायचा. तर पप्पांनी आजच आणला होता सोयाबीनचा बॉक्स.
तर हे बघा, आपल्याला लगेच लगेच बनवून घ्यायचंय. तर चूल पण पेटवलेली होती, तोपर्यंत कविता चपात्या करून घेतल्या. तर ती म्हणे मग आपण भाजी बनवू आणि गरम गरम मग सोयाबीनची भाजी आणि चपात्या मस्त हे होतील. तर हे बघा, कढई बी ठेवलेली होती आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर आपल्याला सुरुवातीला सोयाबीन आहे का चांगले असे म्हणजे फ्राय करून घ्यायचे राहते थोडंसं पाण्यामध्ये. आणि जर आपल्याला माहीत असलं ना अगोदर, तर आता कसं ऐन वेळेला पप्पांनी आणलं सोयाबीनचं पॅकेट, त्यामुळे आता आम्ही उकळून म्हणजे जे पाण्यामध्ये गरम पाण्यात हे करून घेणार आहे. तसं जर हे करायचं म्हणलं ना तर थोडं एक घंटाभर अगोदर जर थोडीशी कोमट पाण्यात जरी भिजवलं ना तरी पण चांगले लागते बरं का ते.
तर म्हणजे आता आपल्याला सोयाबीन वडे चांगले भिजून घ्यायचे आहे आणि त्यासाठी आम्ही चुलीवरती पाणी पण ठेवलं होतं. तर पाणी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं ना?
हा, पाणी गरम झालेलं आहे, मग ती पटकन फ्राय होतील.
आणि आता आपण इकडं खाली सांग राहिली. तर म्हणजे आपल्याला आता वड्यासाठी, सोयाबीन वड्यासाठी तर 2-3 कांदे पण लागते आणि 2 टमाटे आणले आणि एक लसणाची कांडी आणि मिरच्या पण घेतल्या. तर कांदा आणि टमाटे एकदम मस्तपैकी एकदम बारीक कापून घ्यायचे. ओली कांदे घेतले का?
हा, वल्ले घेतले ना.
हा का?
एकदम मम्मीला सोयाबीनची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे आणि मम्मीलाच खरं म्हणजे वल्ला कांदा खायचा नाही. आणि मग म्हणलं आता जाऊ दे, मम्मीला तशी पण भाजी खायची नाही सोयाबीनचा वडा. म्हणलं चला मग आता काय वल्लेच घेऊ मस्त.
सोनपापडी काय चालू आहे?
उठ का चमचा बरं त्या तिथं चमचा उठ खिडकीत.
कुठं? तर पहा, आपला कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा होता आणि मी टमाटा आणि कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर तशीच कोथिंबीर पण एकदम बारीक कापून घेतली. तर आता फक्त मिरची आणि लसूण सोलायचं राहिलं. सोनपापडी सर बरं.
आपलं सोयाबीन मी मस्त फ्राय झाला बरं का आता. हे बघ ना, एकदम नरम झालेलं आहे. तर 2 मिनिटं म्हणजे उकळतं पाण्यामध्ये ठेवलेला होता, तर एकदम असं मस्त हे झालंय. आणि जास्त म्हणजे मिरची तिकडे सोनपापडी नको तसं नको करू.
असते बाई.
आणि खरं म्हणजे सोयाबीन आहे ना गरम पाण्यातच जास्त म्हणजे आपल्याला जर एकदम भारी भाजी करायची असली ना किंवा एकदम हे करायची असली तर ना गरम पाण्यातच जास्त करून उकडून घ्यायचा सोयाबीन. कारण गार पाण्यात जर आपण हे केलं ना तर त्याचं एका टायमाला समजा वास ते येऊ शकतो. त्यामुळे आहे ना आपण कधी पण करताना ना म्हणजे पाणी उकळून आणि त्यामध्ये सोयाबीन फ्राय करून घ्यायचा, तर एकच नंबर लागतो असा. तर आता मी हे खाली काढून घेणार आहे आणि या पाण्यातून आहे का म्हणजे पूर्ण सोयाबीन आहे ना साईडला काढून घेणार आहे.
आपला सोयाबीन वडा काढून पण घेतला होता आणि थोडंसं गार पाणी टाकून त्याला चांगलं पिळून घ्यायचंय, कारण की कोरडा सोयाबीन वडा करायच्या टायमाला त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. तर असं म्हणजे गरम राहतो, त्याच्यामुळे थोडंसं गार पाणी टाकून आणि चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचा. ताट ऐकते तिकडे
हा, 2 मिनिटात आणली ती.
गरम येऊन पाहिजे अजून.
हा, मग ते आता गरम गरमच काढू ना आपण, हे ताटात टाक आणि एकदम पूर्ण निथळून घे बरं का.
एकदम नितळून म्हणजे तो पानचट नाही लागायचं खायला, मग मसाला ते त्याच्यामध्ये टाकला का.
हा ना मग. आणि इकडं कढई पण तापलेली आहे आपली. तर हे बघा कविताने मस्त असा एकदम बारीक कांदा सगळं कापून घेतलेलं आहे. तर आपल्याला हा कांदा आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे. आणि सोयाबीन वडा बनवताना ना आपण जी कोणी म्हणजे रशाचा बनवा किंवा कोरडा बनवा, तर खरं तर रशाचा जर बनवला ना तर मग आपल्याला गिरवी बनावं लागते, कांदा, टोमॅटो आणि लसूण, अद्रक पेस्ट वगैरे सगळी. तर तसं नाही बनवायचा आज आपल्याला, आपल्याला एकदम साध्या पद्धतीने बनवायचा आहे. तर त्यासाठी आम्ही ना हे बघा एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे.
आणि कोरडा जर सोयाबीन वडा बनवायचा असला ना तर कांदा थोडासा जास्त घालायचा आणि चांगला परतून द्यायचा, तर सोयाबीन वडा पण एकदम मस्त लागतो खायला.
त्याची चव आहे का ती एकच नंबर लागते, थोडं जास्त कांदा आणि टोमॅटो जर घातलं ना. आणि त्यानंतर मी आता थोडासा कांदा पण गरम झालेला आहे, तर थोडंसं तेल टाकून घेणार त्याच्यामध्ये.
घेतलं चांगलं पिळून.
पिळला का? पाणी नाही राहिलं ठेवलं त्याच्यात.
पाणी अजिबात नाही राहिलं. तर पहा एका प्लेट मध्ये मी मसाला पण काढून घेतला होता आणि मिरच्या पण निसून घेतल्या आणि लसूण पण, तर जिरे घेतलेले आणि मीठ पण घेतलेले आहे. तर खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण आणि जिरे, मीठ, मिरच्या तर एकदम बारीक कुटून घ्यायचंय. तर पहा मी आता खलबत्त्यामध्ये जिरे, लसूण आणि मिरच्या लगेच टाकून घेणार आहे. परतला ते कांदा
हे काय परतू राहिलं ना, पण एकदम कलर पण बदलला आणि आता थोडासा नरमच होऊ राहिला. म्हणजे 1 मिनिट जर परतून दिला ना तर एकदम मस्त परतत.
आणि ओला कांदा आहे ना ह्यो, तर टाइमच लागन थोडा परतायला.
हा, टाइम लागत. आता आपण कोरडी भाजी बनवू राहिलो सोयाबीनची, त्यामुळं मिरची किंवा लसूण ते कुटून घेऊन आपल्याला हे करावं लागू राहिलं. तशी जर आपण थोडीशी म्हणजे रशाची भाजी जर बनवली ना तर आपल्याला कांद्यामध्ये याच्यातच परतून घ्यावं लागत ती.
आणि काळा सोयाबीन वडा पण चांगला होतो आणि लाल पण करू आपण एखाद दिवशी डबल.
हा, काळ्या मसाल्याचा सोयाबीन वडा तर एकच नंबर लागतो बरं खरंच.
हा
तर हे बघा, आपला कांदा पण एकदम मस्त असा परतलेला आहे, एकदम लाल असा झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेच ते कुठून झालं कविता?
हा, तेल आणि ते हे टाका ना, मी तुम्हाला मसाला देते.
हा ना मग.
तर पहा आता आपल्याला म्हणजे याच्या सोयाबीन वड्यासाठी हिरवी मिरची ते पण टाकायचं होतं आणि थोडेसे मसाले पण टाकायचे होते. तर एका वाटीमध्ये लाल तिखट मिरची घेतलेली आहे, तर एका वाटीमध्ये किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि कांदा लसूण मसाला पण घेतला होता. तर तसंच आपण जो सोयाबीन बॉक्स आणला होता का त्याच्यावर आपला एकदम फ्री मधला लहान दहावाला पुडा भेटेल होता मसाल्याचा, तर तो पण मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. तर आज सगळं मिक्स करून आपल्याला मसाला लगेच टाकून द्यायचा आहे. कांदा परतून झाला ना ताई?
हा, तर कांदा बी परतून झाला आणि जिरे मोहरी पण टाकून घेते.
जिरे मोहरी टाका,
आणि तो जो आपण हिरवी मिरची ते कुठून घेतला होता ना, तो पण मसाला दे इकडे परतायला.
सगळे देते. मिरची पण एकदम बारीक कुटून घेतली.
हा, तर हे बघा, आपल्याला सुरुवातीला जिरे मोहरी फोडणी द्यायची त्याच्यामध्ये. आणि मी कांदा काही काढून नाही घेतलाय, त्याच्यातच साईडला ठेवलेला आहे, म्हणजे मग आपल्याला लगेच परतून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर जिरे मोहरी बी एकदम अशी तडतडली मस्त. आणि त्यानंतर हे बघा, आपण जो मिरची लसूण आणि सगळा मसाला पेस्ट बनवून घेतलेली होती खलबत्त्यामध्ये, तर ती बी आपल्याला चांगली परतून घ्यायची. सोनपापडी आज तुला काय तिकडे जायला हे होईना ऐक नाही, आणि तिच्याच मांडर बसू राहिली इथं जप्पळ खेळायला होय, शंभू गेला पाहिजे तिकडं.
बघ इकडं
आणि हे चांगला मसाला म्हणजे एकदम चांगला परतून द्यायचा, कारण लसूण मिरची आपण एकदम म्हणजे तशीच हे केली होती, परतून घेतलेली नव्हती, त्यामुळं कच्चपणा जास्त राहू नये, त्यासाठी आपल्याला चांगला असं परतून घ्यायचं आहे.
तो मसाला झाला का? हा मसाला टाका मग प्रवीण ते सगळा एक मिक्स केला.
हा, एकत्र केला सगळा.
ती पुडी आणली, ती पुडी पण टाकली.
हा, त्यांनी त्या पॅकेटवर एक छोटंसं गिफ्ट म्हणजे एक फ्री म्हणून पॅकेट दिलं होतं, त्यांनी भाजीची चव वाढन असं त्यांचं म्हणणं आहे, तर ती पण घेतली त्याच्यामध्ये टाकून आपण. तसं तर आपण म्हणजे जेवढं आपलं रोजचं जे मसाले तेच टाकीत राहतो, पण होतं त्याच्यावर.
आणि आपले काय म्हणजे लई भारी भारीतले मसाले राहत, जे साधे घरगुती मसाले तेच मसाल्यामध्ये आम्ही भाजी करतो.
हा, आता पण कांदा लसूण मसाला आपला रोजचाच राहतो समजा.
हा,
किचन किंग मसाल्यानी तर कोणती बी भाजी टाकलं तर टेस्ट वाढती, लाल प्रवीण मसाला किंवा लाल तिखट म्हणा.
शंभू दिसणार नाही, कुठे गेला तुम्ही?
शंभू गेला, मम्मी त्यांचं चालू आहे आता ते बकरांना पिल्लाला दूध पाजायचं काम.
जायचं बघतो इकडं.
तर बघा आता हा पण कांदा एकदम मस्त परतलेला आहे आणि मिरची ते सगळं. त्यानंतर आपण जो मसाला घेतला तो सगळा टाकून दिलेला आहे त्याच्यामध्ये. तो पण हळद टाकली नाही वाटीमध्ये.
टाकली ना.
तर हे बघा, हा मसाला पण आपल्याला 1 मिनिटभर चांगला परतून द्यायचा आहे. थोडासा जाळ घाल कविता. सोनपापडी तशी काड्या आण ग बाई.
ते असं घरी.
ते बघ तिथं घसरत काढायचं. आणि हा मसाला एक मिनिटभर परतल्याच नंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
कोथिंबीर थोडीशी वरून टाकली तरी चालली असती.
अजून आहे ना घरात आणून ठेवलं.
आहे का?
हा, तर ती पण चांगली याच्यामध्ये.
थोडी म्हणजे जास्त जर कोथिंबीर टाकली सोयाबीन वड्याला तर एकदम मस्त लागते.
हा. सोनपापडीने पाहिलं किती सरपण आणलं, बापरे एवढं सोनपापडी लय मोठं सरपण आणलं बरं का.
मोठी आण ना, मोठी धपली आण. मोठी धपली आणि द्या,
मोठी दपली आणलं.
मोठी धपली आणि.
तिच्या आवाने आज किती मोठं सरपण फोडून दिले आपल्याला.
हा का?
मग
तर आपला म्हणजे जो कांदा लसूण ते सगळं मसाला एकदम मस्तपैकी परतलेला आहे. तर आपण त्याच्यानंतर एकदम टमाटर बारीक कापून घेतलं होतं, ते पण चांगलं आपल्याला परतून द्यायचं. म्हणजे थोडंसं टमाटर नरम झालं पाहिजे, कारण की सोयाबीन वडा आपण अगोदरच पाण्यामध्ये थोडासा वाफळून घेतलं राहतो, त्याच्यामुळे तो आधीच नरम व्हायला राहतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच टमाटर टाकून घ्यायचंय.
तर कांदा हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण टमाटर टाकून घेणार त्याच्यामध्ये.
सोनपापडीला आवडत बरं का सोयाबीन वडा.
मग सोनपापडी पाणी केव्हाची बसली इथं. आणि टमाटर ते सगळं टाकून झालं आणि सगळं परतून पण झालं. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेवटी टाकायचंय तर मीठ. तर मीठ टाकले नाही ना, अगोदर मसाला टाकलेला होता तू काही?
काही थोडं टाकलं पण थोडं टाक आता.
तर एवढं देऊन टाकू ना.
नाही राहते काही.
आणि सगळं मीठ टाकल्याच्या नंतर आपण जेवढं पाहिजे आपल्याला चवीनुसार ते सगळं मीठ टाकून घेतलं. आणि त्यानंतर मग तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं म्हणजे 2-5 मिनिटं तरी हा मसाला चांगला परतून द्यायचा आहे.
झाकण ठेवा त्याच्यावरती, मग थोडंसं म्हणजे तेल सुटेल मसाल्याला आणि मसाला चांगला परतन.
आणि परतन बी आणि टमाटे बी आपले थोडेसे नरम झाले पाहिजे.
हा.
तर 5 मिनिटं झालेले आणि हे बघा आपल्या मसाल्याला एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि टमाटे आणि आपला जो कांदा आहे तो एकदम असा नरम झालेला आहे बघा, एकदम भारी. तर त्यानंतर आपल्याला हा सोयाबीन वडा आहे का तो एकदम मस्त असा आपण गार पाण्यातून थोडासा धुवून आणि पूर्ण पाणी त्यातलं एकदम हे बघा पूर्ण पिळून घेतलेलं आहे, अजिबात त्यात पाणी नाही राहिलेलं. तर या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे सगळं. आणि पूर्ण असा एकदम पूर्ण मसाल्यामध्ये आपला सोयाबीन वडा जो आहे तो एकदम असा व्यवस्थित परतला गेला पाहिजे, पूर्ण मसाला पण त्याला लागला पाहिजे. या पद्धतीने आपण चांगला परतून घ्यायचा. तर आपण जो मसाला परतून घेतलेला होता आणि त्यामध्ये सोयाबीन वडा टाकलेला आहे आणि हे बघा चांगला परतून घेतलेला आहे. आणि आपल्याला त्यामध्ये तेल मीठ म्हणजे सगळं आपण भरपूर व्यवस्थित प्रमाणात टाकून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याला फक्त एक 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण तो आता सगळं टाकून रेडी झालेला आहे. तर 2 मिनिटं फक्त एक वाफळून घ्यायसाठी आपल्याला तो आता ठेवायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे मी आता. तर आपली एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम भारी अशी झणझणीत अशी आपली सोयाबीनचा वडा बघा एकदम मस्त तयार झाली आपली भाजी.
तर पहा आपला सोयाबीन वडा किती मस्त दिसतोय आणि खायला तर एकच नंबर लागणार आहे, कारण की तो दिसायलाच एक नंबर दिसतोय, त्याच्यामुळे खायलासाठी एकदम सगळेजण वाट पाहू राहिले. तर आता चपात्या पण झालेल्या आणि सोयाबीन वडा पण झाला मस्तपैकी तयार.
आणि सोयाबीनचा वडा म्हणजे आपण रशाची बनवा, नाही तर मग गिरवी करून बनवा किंवा साध्या सोप्या पद्धतीने बनवा किंवा काळ्या मसाल्यातला बनवा, तर कोणत्याही पद्धतीने सोयाबीनचा वडा जर बनवला ना तर तो एकच नंबर लागतो, कारण त्याची चवच एकदम अलग राहते, खायला एकदम भारी आहे. तर तुम्ही पण करून बघा अशी रेसिपी, एकदम सोपी साध्या पद्धतीने आहे. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्की आम्हाला म्हणजे कमेंट करून सांगा की तुम्हाला काय काय वाटतं किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही कशी बनवता सोयाबीन वडा, ते बी आम्हाला तुमची रेसिपी पण सांगा.
म्हणजे तुम्ही जरा म्हणजे कोणी कोणी जास्त म्हणजे भरपूर मटेरियल टाकीत सोयाबीन वड्यामध्ये, कोणी शेंगदाणे पण टाकीत, तर भरपूर काही असं त्याच्या सोयाबीन मध्ये टाकीते. तर आम्ही म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.